तर आज आपण बघणार आहोत नक्की हे काय करतात शिंगाला. तर शिंग जराशी गोल आहेत, जरा सरळ एक शिक्का जोड आहे. हा आकाश पिसाळांचा जोड आहे, बावधनमधील आहे. आणि कशा पद्धतीनं जी दोन्ही बैलांची शिंग एकसारखी करण्याचा प्रयत्न यांचा चालला आहे. आता हे काठीचं काय करतात कोणास ठाऊक, पण बघूया आपण काय करतात ती नक्की. आता एक कर्नाटकमधून जे शिंग सरळ करतात त्यांच्याशी आपण त्यांचं जाणून घेणार आहे कशा पद्धतीनं ही करतात काम. तर तुम्ही नाव सांगा आम्हाला, आमच्या चॅनलला माहिती द्या, ही शिंग कशा पद्धतीनं तुम्ही वळवताय किंवा ह्याची इजा काय बैलाला होती का?
एक तास 2 तास होईल बघा.
होय.
एक तास 2 तास जरा मान असं हलवायची किंवा जनावर जरा धड पडतो.
बरं, आता मग तुमचं नाव सांगा आम्हाला.
माझं नाव संगप्पा तेलसंग.
बरं, गाव?
माझं गाव जत तालुका कागनरी.
हा, आता ही काम किती वर्ष झालं तुम्ही करताय साधारण?
मी एक 14-15 वर्ष झालं बघा.
होय. आता ही शिंग तुम्ही काय फकावणार आहे किंवा सरळ करणार आहे किंवा आत?
ही जरा गोलटी झालेली आहेत.
बर.
ही शेंड जरा बाहेर काढून त्याला व्यवस्थित आकार द्यायला लावला.
बरं, पार अशी अशी फत्रे असतात बैल, त्याची बी शिंग तुम्ही सरळ करता तर तेव्हा बैलाला इजा होत असेल की थोडीफार काय?
मी काय म्हणतो, एक 2 तास 2-3 तास जरा होईल, त्याच्यानंतर नाही.
बर, पण आता ही तुम्ही ही टेन्शन लावलंय, ही कधी कधी वाढवणार किंवा कमी करणार काय?
ते 5 दिवसाला 6 दिवसाला हा, बैलाच मालकाला मी फोन करून सांगत असतोय.
वाढवणार. बर.
आणि 15 दिवसाला मी एकदा येत असतो.
होय.
हा.
बर, आता ह्याला औषध किंवा काय उपचार काय, म्हणजे काय काय करता, काय काय?
आपल्याकडं ते आयुर्वेदिक औषध असतंय.
बर, हा.
त्या औषधानुसारच मी करतो.
बर, औषध ही लावणार मगच तुम्ही वळवणार. आता फक्त ही साथ चढवायचं चाललंय, म्हणजे टेन्शन द्यायचं थोडं थोडं.
होय. हा.
बरं, ह्याच्या अगोदर तुम्ही आतापर्यंत तुमच्या इतिहासात किती बैल, 10-15 वर्षात किती बैल झाली तुमची?
झाले असणार का ते काय आपण काय मोजले नाही.
बर, हा.
बरीच लोक, बरीच बैल मी केलोय पुण्या भागात वगैरे.
बर.
पालखीची बैल वगैरे. आता ती काय बैल काय मोजून मग असं काय म्हणजे
बरं, आता हे 10-15 वर्षात बरीच बैल तुमच्याकडे होऊन गेली असतील. तर ह्याचा अनुभव किंवा शिकला कसं तुम्ही काय हे?
आपल्या वडीलधारी माणसं घरात करत होते पहिले, त्यांचं बघून आपण करतो.
पहिले, जास्त त्रास वळवायला कुठल्या बैलाच्या शिंगाला होतो किंवा लय फकाट असतील, मागं पुढं असतील?
म्हणजे ते अगोदर जे शिंग करून जरा त्या मार खाल्लेला असतात त्या जनावराला थोडा त्रास होतो.
नॉर्मल आहे आता.
आणि अगोदर जिथं म्हणजे नवीन बैल आपल्या हातात घावला नाही मग त्याला बैलाला पण अडचण नाही, आपल्याला पण करायला काय अडचण नाही.
मग आता ही शिंग किती दिवसात साधारण होणार सरळ?
होईल एक 1.25 ते 1.5 महिना लागेल.
होय, मग दोन्ही सामान्य एकसारखे होणार?
होणार.
तर आता तुम्ही बिदागी किंवा मानधन किंवा काय पैसे किती काय असतात तसं?
कामावर नसतं.
कामावर असतं का?
कमीत कमी आपलं एका जनावराला 10,000 पासून पुढंच असते. कारण हे बघा, माझं एका बैलाला जवळजवळ 3 ते 4 फेरी होत असतात.
होय.
मी कर्नाटकाहून मला इथं बैलापाशी यायला म्हटलं जवळजवळ हे बघा माझं तिकीट चार्ज निदान 1500 ते 2000 रुपये माझा काय जाते एका हप्त्याला खर्च होतो.
खर्च होतो. बरं तुमचं, बरं आता तुमचं पुन्हा एकदा आम्हाला नाव आणि माहिती, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव संगू तेलसंग म्हणतात.
हा.
माझं मोबाईल नंबर आहे 9741712767.
हा. आपल्या चॅनलला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार. आता हे जी बी वळवायचे शेज ते सारखी करायची ती, त्या ह्याच्या भागात कुठल्या जलकट्टू इकडं तिकडं ती शिंग डायरेक्ट गरम करून वाढतात, आम्ही युट्यूबला बघतो वारंवार.
हो. शपथ. बर.
तर ती कशा पद्धतीने, त्याचा काय अभ्यास आहे का तुम्हाला?
कसं आहे माहिती आहे, प्रत्येकांचं कला हे वेगळी असते.
ती गरम करून डायरेक्ट सरळ करतात. बर.
काय तर त्यांच्या कलाचा त्यांना अनुभव, दुसऱ्यांचा आपण तसं आपण नाही.
हा. सांगू शकत नाही. पण ती डायरेक्ट बुंद्यातनं वळवते, त्याबद्दल काय तुम्ही कधी बघितलंय किंवा बघितलं?
म्हणजे त्यांच्या त्यांच्या अनुभवानुसार त्यांनी काम करत असते तो.
हा
आपण पण करतोय आपल्या अनुभवानुसार, आणि एक दुसऱ्यांचं सांगणं हे आपण ते बरं पण वाटत नाही.
हा, बरोबर.
बरोबर आहे.
एक साईडला दाबा चाललंय काय?
हा एक.
त्या आवळत राहायचं आणि बाहेर डेली सोडायचं.
तसं बैलाच्या वयावर नसतं ना काय, की बाबा बैल समजा एक दहा.
असतं वयावर पण असतं हे.
हा,
तरी आता जास्त करून अति वय झालेल्या बैलांचं तर कोण करू शकत करत नाही.
करू शकत नाही.
म्हणजे ज्याचं वय आहे त्यांनीच करत. बरोबर.
हम्म. तर आता ही कला करायची किंवा बैल शिंग वळवायची, जे आकाश पिसाळे आहेत आपले मित्र, तर ते सांगणार आहेत ह्याची टीप कशी लागली किंवा हा निर्णय घेतला त्यांना शिंग वळवायचं त्याचं कारण आणि काय असं.
तुम्हाला नेमकं काय विचारायचं मला?
कारण एकच की जरा शेंबे आपल्या बैलांच्या घातले जरा बैल गोलटी होती.
बर.
6 दिवसाला
ती जरा आपण जरा आता ही टोकं बाहेर काढली तेव्हा जरा बैल अजून मोठी आणि देखणी दिसते.
आता मी आज आवडतो,
बरं, ह्यांचा तपास किंवा ह्यांचं माहिती कशी लागली?
कॉन्टॅक्ट आमचे मित्र चेतन पिसाळ पाटील, चेतन भैयाने पहिली त्यांच्याकडून बांधलेली शिंग,
त्याच्यानंतर 6 दिवसांनी ह्या साईड आलं का नाही?
बर.
त्यांच्याकडून आपल्यांचा कॉन्टॅक्ट झाला.
परत 15 दिवसांनी आणतो.
बरं, आता दोन्ही बैलांची आपण वळवण एकसारखी करून घेणार.
आणि हे कला हे शिकायला जवळजवळ माझ्या आयुष्य गेलं.
हो, दोन्हीची फक्त आपल्याला टोकं जास्त, आपल्याला काय असं म्हणजे कांद्यातनं बिंद्यातनं काय नाही करायचं, फक्त
रेल्वे पोलीस आहे काय,
हलवायची
आपल्याला
रेल्वे पोलीस
फक्त
वरती फक्त शेंब्यांसाठी शेप द्यायचा बस, बाकी काय नाही.
सेंट्रल गव्हर्नमेंटचा त्या सर्व्हिसला मी राजीनामा आणि हे काम
बरं, आता ही रिस्की काम आहे तरी बी तुम्ही हा निर्णय घेतलाय तर कसं काय?
नाही काय, जरा लक्ष ठेवायचं 2 दिवस बैलापाशी,
आमच्या भागात
बर.
प्रतिभा त्याचा मारा द्यायचा काय करते.
पुण्यात किती दिवस?
एक दोन तीन दिवस.
हा. त्या बिचाराचं पण एक कला आहे, त्याच्या अनुभवानुसार ते करतोय.
कला आहे, पोट आहे त्याचं पण वेडेपणा काय बोलतोय दादू?
काय?
चालू नाही.
त्या पोरात जेवढं वय आहे तेवढा माझा अनुभव आहे हो. काय?
आणि कुठलंही रिस्की काम अनुभवाशिवाय नाही.
हा.
काल बघितलं ना आलं की होऊ शकत नाही, त्याला स्वतः हातानं करायला लागतं, अभ्यास घ्यावा लागतो.
हा, होऊ शकत नाही. आता काय माझी जोडीदार जवळजवळ 3-3 4-4 वर्ष माझ्या बरोबर फिरून शिकाव म्हणून त्यांनी केले आणि त्यांच्या चित्रापत त्यांनी करून आज ते आता ती काय म्हणजे लय जुनी गोष्ट नाही, आता 2-3 वर्षात ते चित्रापतचं वाटच म्हणजे शिंगच मोडून गेले.
ते टेन्शन किती टेन्शन द्यायचं कमी जास्त हे कळलं पाहिजे.
हा, करतो म्हणजे ते सगळ्यांना तसं होत नसते, अनुभव पाहिजे, अनुभव हे महत्वाचं आहे.
तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Bavdhan Khillarला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि दररोज आम्ही वेगवेगळं काहीतरी दाखवणं छोटासा प्रयत्न हा कायम राहील. बर.
8 इंच बरोबर का?
हा
आणि आता 10 इंच म्हणजे आता सध्या 2 इंच सोडलेला आहे.
हा, पहिला 8 इंच होतं,
हा, 8 इंच होता. हा, म्हणजे 2 इंच आता
आपण टेन्शन दिले थोडस.
हा.
अजून थोडंफार चावलं.
म्हणजे ती शिंगाला काय झालं?
औषध लावणार गेला.